नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Rahul Goat Farm यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज या व्हिडिओमधून आपण सुबाभूळ लागवडीबद्दल संपूर्ण माहिती बघणार आहे. तर मित्रांनो, सर्वप्रथम आमच्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. मित्रांनो, सुबाभूळ हे कमी पाण्यात, कमी खर्चात आणि जास्त नफा देणारे झाड आहे. चला, सुबाभूळ लागवडीसाठी जमीन कशी लागते? तर मित्रांनो, मध्यम ते काळी जमीन लागते, पण पाण्याचा निचरा निचरा होणारी जमीन पाहिजे. सुबाभूळ लागवडी अगोदर मित्रांनो जमिनीची तयारी करणे खूप गरजेचे आहे. प मित्रांनो, पहिल्यांदा ट्रॅक्टरने चांगली नांगरणी करून घ्या, नंतर रान कुळवून घ्या. मित्रांनो, मी ज्या पद्धतीने सुबाभूळ लागवड केली आहे त्या पद्धतीने त्या पद्धतीने तुम्हाला मी माहिती सांगत आहे. रान कुळवून झाल्यानंतर मित्रांनो एकदा रोटर मारून घ्या. रोटर मारल्यानंतर रान एका लेवलमध्ये होणार आहे. जर तुम्हाला सुबाभूळ मनापासून चांगलीच आणायची असेल तर मित्रांनो व्यवस्थित आपल्याला काम करणे खूप गरजेचे आहे. त्यानंतर काय करायचं आहे मित्रांनो, आपण मिरची वगैरे लावायला बेड सोडतो त्या पद्धतीने मित्रांनो चार फुटाचे बेड सोडून घ्यायचे आहेत आणि बेड सोडून घेतल्यानंतर खत व्यवस्थापन करायचे आहे. मित्रांनो, जर तुमच्याकडे खत नसेल तर तुम्ही विकत घेऊन घाला, पण खत व्यवस्थापन करा, कारण खत व्यवस्थापन केल्यामुळे सुबाभूळ खूप चांगली येणार आहे. आता खत व्यवस्थापन झाल्यानंतर मित्रांनो जे ठिबक असते ते ठिबक वगैरे टाकून घ्या. ठिबक टाकल्यानंतर आता आपल्याला बियाणे घ्यायचे आहेत. मित्रांनो, बियाणे चांगले असायला पाहिजेत. बियाणे गावरान बिया लावू नका. गावरान बिया लावून तुम्ही जमिनीला म्हणजे एवढे खत व्यवस्थापन करून जमिनीची तयारी करून तुम्ही खूप ल असे कष्ट करून लावलेले असते आणि जर तुम्ही बिया नाही चांगल्या लावल्या तर तुमचे खूप नुकसान होणार आहे. संकरित जातीच्या बिया लावा. संकरित जातीला मित्रांनो फुटवा जास्त आहे, वाढ पण खूप जास्त आहे आणि शेळ्या पण खूप आवडीने खातात. तर आता मित्रांनो ह्या बिया लावायच्या कशा? तर मित्रांनो या बिया उकळत्या पाण्यामध्ये बारा तास अगोदर भिजू घालायच्या आहेत आणि आणि या बिया पाण्यामध्ये भिजू घातल्यानंतर काय होतं मित्रांनो, तुम्ही सकाळी बघितल्यानंतर या सगळ्या बिया फुगत नाहीत. फुगलेल्या बिया तेवढ्या काढून घ्यायच्या आणि जमिनीमध्ये लावून टाकायच्या आणि राहिलेल्या बिया तशाच पाण्यामध्ये ठेवायच्या, त्या नंतर काढायच्या आणि नंतर जमिनीमध्ये लावायच्या. सुबाभूळ बियाण्यावरचे मित्रांनो जे कवच आहे ते खूप कठीण असते. जर तुम्ही डायरेक्ट शेतामध्ये बिया लावल्या तर खूप नुकसान होणार आहे, बिया ह्या उगवणार नाहीत. आता मित्रांनो सुबाभूळमधली जे लागवड अंतर आहे ते आता तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, दोन्ही ओळीमध्ये चार फूट अंतर पाहिजे आणि दोन्ही रोपामध्ये दोन फूट. जर तुम्ही दोन्ही रो ओळीमध्ये अंतर मित्रांनो जर कमी ठेवला तर तुम्हाला सुबाभूळ काढून बाहेर घेऊन जाता सुद्धा येत नाही, कारण माझ्या फार्मवर मी आलेले अनुभव तुम्हाला सांगत असतो.
आणि मित्रांनो, सुबाबूळला पाणी लागत नाही असं म्हणतात, पण मित्रांनो सुबाबूळला पहिलं पाच सहा महिने तुम्ही पाणी द्यायचं आहे. जर तुम्ही पावसाळ्याच्या सुरुवातीला लावली तर तुम्हाला पाणी द्यायची गरज नाही आणि तुम्ही पावसाळ्यामध्ये जर नाही लावली तर तुम्हाला पाणी हे पाच सहा महिने द्यावं लागणार आहे. सुबाबूळ सुबाबूळ लावल्यानंतर तुम्हाला खत व्यवस्थापन, आपल्याकडे जे युरिया युरिया असतो तो युरिया तुम्ही सोडू शकता किंवा ट्रिपल एकोणीस सोडू शकता, ह्युमिक ॲसिड अशा प्रकारचे औषध तुम्ही ठिबकद्वारे सोडू शकता. मित्रांनो, सुबाबूळची जी छाटणी आहे ती पाच ते सहा महिन्यांनी पहिली छाटणी येते. तुम्ही पै तुम्हाला पहिल्या छाटणीला थोडा चारा कमी निघेल, पण दुसऱ्या छाटणीला तुम्हाला चारा दुप्पट निघेल. मित्रांनो, आमच्या चॅनलवर आम्ही सुबाबूळ लावल्यापासून ते आतापर्यंत सर्व व्हिडिओ आहेत, तुम्ही चॅनलवर जाऊन व्हिडिओ सर्व बघू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.